भेटला भेटला, मोठा खेकडा भेटला.
ये जगह बेहद खतरनाक है। पानी का बहाव बहुत तेज है। यहाँ तो मौसम भी कड़ी परीक्षा लेता है। इसे पार करना आसान नहीं है। यहाँ एक कदम आगे बढ़ाओ तो दो कदम पीछे आ जाओ। अब मेरी अगली सबसे बड़ी चुनौती है जंगल। यहाँ पेड़ पौधे ज्यादा घने हैं, इसलिए आगे बढ़ना मुश्किल है। यहाँ पर आगे बढ़ना इसलिए आसान नहीं होता क्योंकि बेलीज का जंगल कोई आम जंगल है ही नहीं। ये जंगल आम जंगलों के मुकाबले कहीं ज्यादा खतरनाक है और
और एक खेकड़ा भेटला है. ऐसा झड़प मारा ना उसने, अभी रिकॉर्ड नहीं कर पाया. ऐसा गया भाग भाग के और झड़प मारा उधर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आत्ता मी आहे गावी आणि आत्ता मी आणि माझे भावंड मिळून चाललो आहे खेकडे पकडायला, रात्रीचे खेकडे पकडायला पर्यामध्ये. तर जास्त काही उजेड नसणार. पर्यामध्ये खेकडी कसा पकडतो माझा भाऊ ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बनवून राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर जरूर करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि थेट जाऊ पर्यावर खेकडी पकडायला. तर हे बघा लाईट वगैरे घेतलं आहे आणि अर्धा लाईट या गाडीत आहे. गाडीने चाललो आहे थेट खाली पर्यावर. तिकडनं गाडी लावून खाली पर्यातनं उतरू. हा बघा, हा आहे व्यक्ती ना, तो आता रात्रीचा खेकडे पकडणार आहे रात्रीचा काळोखात पर्यामध्ये. बघा हा, ही बॅटरी लाईट पेटव ना तुझी. तर हे बघा, सगळ्या बॅटरी वगैरे घेतलेली आहे आपण आणि आता थोड्याच वेळात आपण जाणार आहोत खेकडे पकडायला खाली पर्यामध्ये. तो इकडून रस्ता वाट जातो खाली, तर आता काळोखात दिसणार नाही. डायरेक्ट खेकडे पकडायच्या जागी जाऊया आणि तुम्हाला दाखवतो हा माणूस खेकडे कसे पकडतो. चला जाऊया डायरेक्ट. हा खेकड्यापायी काय काय करायला लागतं आता बघा. इथून खाली जायचं. तर समोरच्या वाड्या दिसतात, तिथं जायचं आहे आपल्याला खाली पर्याजवळ. बघा, या वाटेतून आपण चाललोय. फुल काळोख, इथे पण काळोख, इथे पण काळोख आणि ही वाट पायवाट, ही या पायवाटेने आपल्याला जायचंय खाली. बघा रे, काय पैसे नाही भेटणार इथे. ही लाईट बघा केवढ कितपर्यंत जाते भाई, काय आहे ना फुल. बघ, समोरचं झाड दिसते फुल, समोरच्या झाडावर पण लाईट जाते. फुल पॉवरफुल लाईट आहे.
हे बघा, इथे ना पाण्याची उपळी सुटली आहे पूर्ण. हे बघा, हा पाणी कुठून येतंय? जमिनीतून. पण कसा येतोय कोणाला माहिती. आता आम्ही चाललोय पुढे पर्याकडे, कारण आपल्याला पर्याचा आवाज तुम्हाला येत असेल. शांतता बघा, शांत. ए थांब रे, थांब, म्हणजे शांतता, आवाज आहे का पाण्याचा? तर आपण आलोय पर्याजवळ आणि आता थोड्याच वेळात कार्यक्रम सुरू होईल खेकडी पकडायचा. तर हा पूर्ण डोंगर आपण चढून आलेलो आहे. डोंगर कमी, ट्रेकिंग जास्त. खेकडे पकडायचं कमी, ट्रेकिंग जास्त असं.
काम करतो पुढं हो आणि तुझी बॅटरी माझ्याकडे दे.
हे बघा, पोचलोय आपण इथे. हा स्पॉट आहे, इथून वरती पाणी येतं पर्याला आणि इथून आपण आता जाऊया. ए शाबाश.
तुझी बॅटरी बंद कर, कमरेत टाक. तू बॅटरी बंद कर आणि कमरेत टाक.
हो, थांब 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 ना, चालतो.
अरे मी दाखवतो ती बॅटरी इकडे दे.
हे बघा, बोनी झाली आहे हे पहिल्या खेकड्याची. हे बघा,
तिथे टाक.
दोन आहे, दोन. चला,
रेखा पाहिजे रेखा.
बंद का करतोय?
नाही माझ्या.
तुझ्या आवशीचा घो. हा संपूर्ण काळोख आणि आपण चाललोय या दिशेने.
कशा होती?
भेटला ना? तीन खेकडे झाले, तीन, टोटल तीन खेकडे झाले. आता अजून बघूया आपल्याला किती भेटतात खेकडे.
हा बघ, ह्या दगडाच्या इकडे समोरच आहे, जा बाहेर जा.
अभी ना बड़ा खेकड़ा मिला है, देखते हैं मिलता है क्या. ये देखो कैसा चढ़ रहा है, आराम से धरो. अरे कवड़ा मुर्गा मिला है, देखो. लाइट मार, लाइट मार त्याच्यावर, खेकडे पे लाइट मारो.
इकडे इकडे हो मोठा आहे, इकडे टाक, इकडे टाक.
हे दाखव, इकडे दाखव. हा बघा केवढा मोठा भेटलाय. सब अंधेरी रातों में खेकड़ा पकड़ना चालू है. कैसे पकड़ते हैं देखो. मैं तो नहीं पकड़ता, ये पकड़ते हैं. खेकड़ा आर्टिस्ट, खेकड़े पकड़ने में आर्टिस्ट. कैसा खेकड़ा ढूंढ रहा है देखो. इधर भी ढूंढ रहा है, उधर भी ढूंढ रहा है, जिधर मिलेगा उधर ढूंढ रहा है. मस्त कालोख पड़े है और पानी बह रहा है.
ते का काका बारकी आहे. ए बारकी आहे.
रस्त्याला कामाला येतो ना तो.
हो, मग काय मस्त उभे.
अभी पाँच हो गया, पाँच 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 खेकड़ा हो गया.
हा बघ, ह्या दगडाच्या पुढे समोरच आहे. जा बाहेर जा.
अभी ना बड़ा खेकड़ा मिला है, देखते हैं मिलता है क्या. ये देखो कैसा चढ़ रहा है, आराम से धरो. अरे कवड़ा मोरगा मिला है देखो. लाईट मार, लाईट मार त्याच्यावर, खेकडे पे लाईट मारो.
सावकाश आहे हा.
मित्रांनो, खेकडा पकडण्याची आणि दिसण्याची पण एक कला असते, जी आपल्या मुंबईतल्या पोरांना नाही कळत. या जे गावी राहतात कंटिन्यू किंवा खेकडे पकडतात त्यांनाच हे सगळं माहिती असतं. हे बघा कुठून कुठून आपण वरती येतोय. या अशा वाटेनी आपल्याला वर यावं लागते. त्याला व्हिडिओ 60 FPS वर चालू झाली की काय? हा म्हणजे बॅटरी गेला.
हो, मोठा होता.
आतली होता.
हा, ए, हा म्हणजे हा सोडायचा नाही, परत येतो ना तुला.
सात हो गया अभी, सात. अभी ना मैं खड्डे में गिरते गिरते बच गया. तो उधर पानी ना, इधर बहुत खड्डा है, तो मुझे लगा ज़्यादा डीप नहीं रहेगा, पर ऐसा गुड़गा मेरा बुड़ गया उसमें.
अभी ऐसे देखो, ये पानी इधर डीप जा रहा है ना, तो ऐसा इधर खड्डा रहता है, तो इसमें पैर नहीं डालने का.
वरती परा आहे.
खेकड्यांसाठी काय काय करावं लागतं, खड्डा बिड्ड्यामध्ये एवढ्या रात्री काळोखात यावं लागतंय.
काम झाला इकडे जरा. तिकडं दाखव.
तिथूनच जायला लागेल.
इकडे नको बघू.
असं बघ कसं वाकून वाकून जायला लागतंय.
चढून नको.
वर जायचंय?
हो ना, मागे.
हा, वर जायचंय काय?
नाही नाही.
मला तर ना इथे एक पण खेकडा दिसत नाही. त्या साहिलला दिसतो आणि फक्त निवास काकालाच दिसतो, बाकी कोणाला तिथे खेकडा दिसत नाही.
आलो.
भेटला भेटला वाटतं, अजून एक खेकडा भेटला. निवास काकाला भेटला एक खेकडा. भेटला भेटला, आणखी एक खेकडा भेटला, मोठा खेकडा भेटलाय. हा बघ, इथे पाय ठेव ना, या दगडावर पाय ठेव. थैला उघड. हे बघा, 7 झाले, 7 किंवा 8 झाले. बघूया आपल्याला किती भेटतात. अजून एक तास आपल्याला शोधकार्य सुरू ठेवायचं आहे, त्याच्यानंतरच आपण घरच्या वाटेला जाणार आहोत. हे बघा, अशा वाटा वाटाने आपल्याला जायचंय, असं वाकून आणि मग वरती जायचं आहे. तर खेकडे बघा, ही वेल अशी पायाला अडकवते आणि आपण असा पाय थोडा घेऊया आणि वरती येऊया. हा
ते नको जाऊ. बघ, कापला.
हा, ही संपूर्ण दरड आहे वरती, वरतून पाऱ्याचं पाणी येतंय, माठाच्या पाऱ्याचं. हा,
सावकाश.
जायला दगड बघ केवढी मोठी आहे. त्या दगड चढून वरती जायचं.
दगड कुठले दाखवते. पहिलाच तो.
खाली टाका.
काय झाडे वर आले बघ कसे. जाऊ दे.
तुम्हाला खेकडी दाखवतो केवढी भरली आहे.
भरले
7 8 8 तरी आहेत, तर 2-3 मोठे आहेत. आता उघडून नाही दाखवू शकत कारण ते वर येतात लगेच.
पण बांधतो मरू दे. पण वर येते.
हा, हे बघा, एवढी खेकडी भेटलेली आहेत आपल्याला. हा, this is our goggle काय.
हा. दगड वरून नको राहणार कर.
2-3 खेकडा पकडण्यासाठी काय काय करावं लागतंय बघा. ए हळूहळू
ए, येऊ काय?
जा जा जा.
हा.
चल.
नाही, वाहत होती पण वाटायला पाणी येतोय ना.
नाही ना, कॅमेरा कॅमेरा रे.
10-12 खेकड़ी मिली हमको. अभी घर पे जाके देखते हैं.
तो अर्धा मराठी अर्धा
तो थोड़ा थोड़ा इंग्लिश देख लो.
सरळ चाल, सरळ चाल.
अभी अभी हम जा रहे हैं घर पे. डोंगर ज्या वाटेने आलो होतो त्या वाटेनेच चाललोय.
परत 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 नाही आता आहे.
परत घरात नाही जायचं आहे, पर्यायलाच जायचं आहे.
मग कुठं जायचं? परत जायचंय, पऱ्याला जायचंय, घरी नाही जायचं.
पर्यावर जातो. हो.
तुझी वाजवते का कोण? बेसचा आवाज येतोय.
आता आपण दुसऱ्या वाटेकडे चाललोय, दुसऱ्या पऱ्याकडे. बघूया आपल्याला तिथे पण काहीतरी भेटतंय का.
ते भवानी कशी केली पण खतरनाक नाही? फायदा झाला की नाही पण तुझा?
हो, मस्त.
नाही, हा येत नव्हता. नाही, नको.
चलो, अभी दुसऱ्या पर्याला जायचं आहे आपल्याला. अर्धा थोड़ा इंग्लिश, अर्धा हिंदी देखते हैं.
मी पटकन काढतो, आधी मला जमत नाही.
अभी जो मराठी मिलता है, अपने सब दोस्त है देखने वाले, हिंदी भी मराठी दोस्त है, मराठी देखने वाले भी हिंदी सुनते हैं. चलो, अभी दूसरे परे को जा रहे हैं हम. ऐसे जंगल की वाट में देखो. दोस्तानो, पर्याचा आवाज येतोय का तुम्हाला? आणि बेडकांचा आवाज येतोय. साई, लाईट मार रे जरा, सगळी लांब लांब जरा. हे बघा, इकडे सोना परा आहे. हा बघा, हा बघा, पर्यावर मार. हा, संपूर्ण हा परा आहे. इथे आपल्याला बऱ्यापैकी खेकडी भेटतात आणि ही वाट वरती डोंगरावर जाते, म्हणजे जिथून आपण आलोय तिकडे. ही पाय मुरगळला थोडासा. टाणा टाणा.
हे पाणी लय आहे काय?
इकडे इकडे इकडे, या कोपऱ्यात, त्या कोपऱ्यात, या कोपऱ्यात, या कोपऱ्यात.
हा जो पाणी येतोय ना मित्रांनो, पर्यावरचा पाणी येतोय, डायरेक्ट तो जाऊन मिळणार आहे वाशिष्ठी नदीला.
आता आपण चाललोय परत, कारण आपल्याला काय अजून इथे भेटलं नाही, थोडी बोनी पण नाही झाली. तर बघूया थोडंसं छानबीन करूया ह्या वरती. हा बघा, हा वरती चाललोय ना तिथे बघूया, 2-3 तरी भेटली तरी भरपूर आहे.
पुढं पुढं.
ही पाणी डीप आहे वाटतं. नाही ना, डीप नाही आहे, डीप नाही आहे.
आणि असं पाय उचलून टाकू नको, असं घासून टाक पाय, म्हणजे अंदाज येईल.
मग सरकायचो आपण.
म्हणजे पायाचा हे खड्डा किती त्याचा अंदाज येईल.
भेटला भेटला, मोठा खेकडा भेटला
म्हणजे मोबाईल कॅमेरा सेल्फ कॅमेरा आहे की
ना, सेल्फ कैमरा है. अभी दोस्तों ना बहुत थक गए इधर डोंगर चढ़ के, बहुत थकने को हो गया. अभी थोड़ा सा खाते, ये रोस्टेड चना, ये बैटरी लिए, थोडा बैठते खाते. तोपर्यंत दुसरा गेलाय आपला खेकडे पकडायला, तो येऊपर्यंत आपण थोडेसे खाऊ, भूक लागले जाम.
तो कुठे गेला?
ये देखो हमारा बंदा आ रहा है खेकड़ा लेके. अभी किधर से आ रहा है देखो, वो जंगल से, इधर से वाट निकाल निकाल के. खेकडा भेटला का बघूया आपण. भेटला वाटतं, नाही भेटला.
नाही.
तर आता थोडे पुढे पुढे चालत चाललोय आम्ही वरती त्या पर्यातून. अभी ना बहुत देर के बाद 2 खेकड़ा मिला है, कम से कम 15-20 मिनिट के बाद. खूप वेळानंतर आपल्याला 2 खेकडी भेटलेत आणि कमीत कमी आता 15 खेकडी तरी झाली आहेत. आपण आता चाललोय वरती. ही वरची वाट आहे ना, परा जिथून पाणी येतं तिथून वरती चाललोय आपण. ते काय वाटतं किती खेकडे भेटले?
डिफेक्ट तरी आहे पण मोठे आहे.
कमीत कमी 15 तरी खेकडे भेटले. दमलो चालून चालून. ट्रेकिंग आहे एक प्रकारचं हे खेकडे पकडणं सुद्धा. और एक खेकड़ा भेटला है, ऐसा झड़प मारा ना उसने, अभी रिकॉर्ड नहीं कर पाया. ऐसा गया भाग भाग के और झड़प मारा उधर. अजून एक भेटला, अजून एक भेटला. 17 का 18 झाले. हा जो संपूर्ण परा बघताय ना मित्रांनो, हा पाण्याचा पूर्ण पाणी येतोय ना, हा वरतून येतोय, वरती डोंगरातून. आणि हा डोंगर इथे थोडासा डीप आहे इथे. आणि हा बघा इथून वरती रस्ता आहे मुंबई गोवा हायवे, आणि तिथून पाणी येतंय. मठाचा परा म्हणजे एक डॅम आहे, त्या डॅममधून पाणी वाहत वाहत इथे खाली येते संपूर्ण. केवढी मोठं दगड आहे बघा, असं पूर्ण चट्टान म्हणजे म्हणतात ना डोंगर, ट्रेकिंग सारखं तसं आहे.
आणि आमचा माणूस बघा तिकडे गेलाय खेकडी पकडायला. अभी ना दोस्तों, ऐसा वाकड़ा वाकड़ा पाय डालने का, उससे क्या होता मालूम है? घसरने का चांसेस कम रहता. ऐसा ऐसा वाकड़ा पाय डालने का. चलो.
शेंगन दे. बंद कर. झाली का अजून टाईट? अरे काय घंटा अजून हाताला लागतात ना रे.
तर ना मित्रांनो, आपल्याला फायनली भरपूर सारे खेकडी भेटलेत आणि आता आपण वरती आलो आहे आणि आता घरी चाललो आहे.
अजून टाईट झाली.
तर वरती जाऊन बघूया, तुम्हाला दाखवतो की किती खेकडी भेटलेत आपल्याला. पूर्ण वरती जाऊया. हे बघा, आता आपण वरती आलो आहे. इथून कुठून तरी खाली गेलो होतो आणि हे सगळं धुकं पसरलं आहे बघा. पाऊस पडला त्याच्यामुळे धुकं पसरलं आहे. आणि ही आपली ह्या पिशवीत खेकडी आहे. हा चायला खेकडी पकडणं पण एक ट्रेकिंगला गेल्यासारखंच आहे ना. तर मित्रांनो, हे बघा, आता आपण आपल्या गाडीजवळ आलेलो आहे आणि फायनली आपल्याला 16-17 खेकडी भेटलेली आहे. आणि आता आपण चाललो आहे घरी, जाऊन बघूया किती खेकडी आहेत आणि कशी आहेत, भरलेले आहेत की नाही ते. तर व्हिडिओ आता इथेच एंड करूया आणि घरी जाऊन बघूया किती खेकडी आहेत ते.
बॅटरी टाक आत. बॅटरी आत टाक बॅटरी.
बंद कर.
मोबाईल राहू दे. मस्त आहे ना हातातली.
किती वाजले? 11 वाजले.
माहित नाही.
घरात काय खायला?
ही बघा आपली खेकडी, ही सगळी मंडळी.
त्यांनी खाल्ला काय?
घरी जाऊन बघूया केवढी खेकडी आहेत ती. चल बस. तर मित्रांनो, फायनली आपण घरी आलोय. हे बघा, जिथून आपण इंट्रो केला होता तिथे आलोय. भरपूर खेकडे पकडलेत. किती खेकडे पकडले आता मोजूया. चला दाखवतो तुम्हाला की किती खेकडे पकडलेत एवढ्या पावसातून आणि एवढे कष्ट करून आपल्याला किती खेकडे भेटलेत. हे बघा, आता आपण या बादलीमध्ये ठेवलेले आहेत खेकडी. चल चालू कर. हे बघा, या पिशवीत
डबल घाट.
गाठ सोडूया आणि पाहूया किती खेकडी आहेत. चलो, 1 2 3 डालो खेकडी
वर आलाय बघ, तुझ्या हाताशीच आहे. कुठल्या पाहिजे? मोठाच आहे.
खालच्या.
ते हाय त्याच्यात, तुझ्या ह्याच्यात की नाही?
साईड हो, साईड हो. बघ.
हॅलो, अरे मशीन बंद कर.
तर ना मित्रांनो, आजची व्हिडिओ इथेच एंड करूया.
मला ऐकायचंच नाही खटर खटर.
आपण बऱ्यापैकी खेकडे पकडलेत. हे बघा, हे कुठे गेले रे? हे बघा, इथे खेकडे आहेत आपले. बऱ्यापैकी आपण खेकडे पकडलेत, 16-17.
तू फ्रंट नाही करत.
तर आत्ताची व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
डायरेक्ट रस्सा सुरू.
तोपर्यंत बाय बाय.
अरे ते.